ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेतील सुमारे 550 कंत्राटी चालक मंगळवारी सकाळी अघोषित संपावर गेलेत. ठेकेदारामार्फत वाढीव वेतन मिळालेलं नाही, त्यामुळे हा संप पुकारल्याचं कंत्राटी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. या संपामुळे बस थांब्यावर प्रवाशांची गर्दी झाली आहे. वाहतूक कोंडी, त्यातच TMT चालकांचा संप या दोन्ही प्रकारांमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात TMTच्या माध्यमातून पालिका सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय उपलब्ध करून देते. TMTच्या ताफ्यात 474 बसगाड्या असल्या तरी त्यातील सुमारे 50 बसगाड्या विविध कारणांमुळे प्रवासी वाहतुकीसाठी उपलब्ध होत नाहीत. त्यातील 225 बसगाड्या खाजगी ठेकेदारामार्फत चालवल्या जातात. या बसगाड्या घोडबंदर येथील आनंदनगर आगारातून सुटतात. ठाण्यातील लोकसंख्येच्या तुलनेत TMT बसगाड्यांची सुविधा पुरेशी नाही, त्यामुळे दररोज सकाळी आणि रात्रीच्या वेळेस या बसगाड्यांमध्ये प्रवाशांची गर्दी असते. मंगळवारी सकाळी TMTचे चालक अघोषित संपावर गेले. ठेकेदारानं नियमानुसार वेतन वाढवलं नसल्यानं हा संप पुकारण्यात आल्याचं कंत्राटी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. या संपाचा परिणाम नागरिकांना सहन करावा लागतोय. TMTच्या बस थांब्यांवर प्रवाशांची गर्दी झाली आहे. त्यातच मुंबई नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्यानं TMTच्या इतर बसगाड्या प्रवाशांना वेळेत उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे नागरिकांचे हाल झालेत. प्रशासनाकडून हा संप मिटवण्याबाबत मार्ग काढला जात असल्याची माहिती TMTच्या अधिकाऱ्यांनी दिली. प्रशासनानं वाढीव वेतनाबाबत लिखित द्यावं, त्यानंतर लगेचच संप मागे घेतला जाईल असं कंत्राटी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.
आता आम्ही ठाणेकरांची माफी मागतो. आमचा कुठलाही हेतू नाही ठाणेकर नागरिकांना त्रास देण्याचा, परंतु आम्ही या महागाईची झळ सोसत आहोत, त्या कारणाने आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. कित्येक वर्ष झाले आम्ही तुटपुंज्या पगारामध्ये काम करत आहोत. 14,000 ते 20,000मध्ये कुणाचंही घर चालत नाही. कितीही काटकसरीने संसार केला तरी महागाईची झळ बसते. मुलांचं शिक्षण, दवाखाना, आईवडिलांचं आजारपण वगैरे हे पूर्ण करू शकत नाही. 80% ते 90% कामगार हा भाड्याने राहतो. या महागाईमध्ये त्याला घर चालणं अशक्य आहे. वारंवार प्रशासनाने कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे की तुम्ही यांची पगारवाढ करून द्या, किंवा जो नियम शासनाचा आलेला आहे पगारवाढीचा 14 ऑक्टोबर 2024 पासून, त्यानुसार यांनी पगारवाढ दिली नसल्या कारणास्तव आज या कामगारांनी आंदोलन केलेलं आहे. तरी आमची परत एक विनंती आहे, ज्या बेसिकमध्ये वाढ झालेला आहे त्यानुसार आमचा PF, HRA, DA याच्यामध्ये वाढ करून देण्यात यावी, जेणेकरून आमचा पगार समाधानकारक होणार नाही, ॲटलीस्ट आम्ही या महागाईमध्ये जगण्यासाठी अजून एक प्रयत्न करू.